हैदराबाद येथील बिर्ला मंदिर हे एक भव्य आणि प्रसिद्ध असे हिंदू मंदिर आहे, जे भगवान व्यंकटेश्वर बालाजी यांना समर्पित आहे. हे मंदिर हैदराबादमधील नौबत पहाड नावाच्या टेकडीवर वसलेले आहे. मंदिरामध्ये प्रवेश मोफत आहे. मंदिरात जाण्याची वेळ सकाळी 7 ते रात्री 12 वाजेपर्यंत आहे. संध्याकाळी 3 ते 9 या वेळेत दर्शनासाठी हे मंदिर खुले असते. मंदिरामध्ये मोबाईल अलाउड नाही आहे, त्यामुळे मोबाईल आपण येथेच जमा करणार आहोत आणि मगच मंदिराकडे दर्शनासाठी जाणार आहोत. मंदिरात जाण्यासाठी पारंपरिक कपडे तसेच साधे कपडे परिधान करणे योग्य ठरते. संपूर्ण मंदिर हे शुद्ध पांढऱ्या राजस्थानमधील संगमरवरी दगडापासून तयार करण्यात आलेले आहे. मंदिराच्या रचनेमध्ये तुम्हाला द्रविडियन, ओरिसा आणि राजस्थानच्या शैलीचे मिश्रण दिसून येईल. या मंदिरात भगवान श्री व्यंकटेश्वराची जी भव्य मूर्ती आहे ती तिरुपतीच्या बालाजी मंदिराच्या मूर्तीशी साधारण तशीच आहे. या मंदिरामध्ये इतर देवतेचेही मंदिरे आहे, जसे की पद्मावती देवी, अंडाल देवी, गणपती, शिवपार्वती, हनुमान आणि बुद्ध भगवान यांची मंदिरे देखील आहेत. रात्रीच्या वेळी हे मंदिर आकर्षक प्रकाशाने उजळून निघते, त्यामुळे हे दृश्य खूपच मनमोहक वाटते. बिर्ला मंदिर हे हैदराबादमधील एक प्रमुख आकर्षण आहे. या ठिकाणी येणारे पर्यटक मंदिराच्या शांत आणि पवित्र वातावरणाचा अनुभव घेतात. तसेच येथून हुसेन सागर तलाव, टँक बंड आणि शहराचा सुंदर नजारा पाहता येतो. संपूर्ण हैदराबाद शहर तुम्ही येथून पाहू शकता. हैदराबाद नामपल्ली आणि काचीगुडा रेल्वे स्थानकापासून साधारण 7 किलोमीटरच्या अंतरावर हे मंदिर आहे. येथे तुम्ही बस, रिक्षा, टॅक्सी, कॅबद्वारे तुम्ही पोचू शकता. हे मंदिर धार्मिक, ऐतिहासिक आणि पर्यटनदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचे आहे. तुम्ही कधीही हैदराबादला गेलात तर बिर्ला मंदिरला भेट देण्यास विसरू नका. बिर्ला मंदिरात जाण्यासाठी जर तुम्ही वयस्कर असाल किंवा तुम्हाला पायऱ्या चढण्याचा त्रास होत असेल तर येथे लिफ्टची सुविधासुद्धा अवेलेबल आहे. मुख्य प्रवेशद्वारापासून मंदिरापर्यंत साधारण 100 ते 150 पायऱ्या आहेत. कमीत कमी 5 मजली हे मंदिर आहे. जर तुम्ही दिव्यांग व्यक्ती असाल किंवा ज्येष्ठ नागरिक असाल, तुम्हाला पायऱ्या चढण्याचा त्रास होत असेल तर त्याच्यासाठी लिफ्टची सुविधासुद्धा उपलब्ध आहे. शांत प्रसन्न अनुभूतीचा अनुभव घ्यायचा असेल तर बिर्ला मंदिरला नक्की भेट द्या. हैदराबादला आलात की बिर्ला मंदिरला जायला विसरू नका. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. बाय.